हा देवा दिले संरक्षण मंत्र्याच्या विचाराचा खासदार पाठवण्यात तर गेले म्हणून तर आम्ही काय मतदान करा म्हणजे तेव्हा बघत होत कारण तुम्ही मागच्या वेळेस तुम्ही पक्षाचा आता त्यांनी त्यांना सोडलं ते आम्हाला सुरू केलं आम्ही आमचा पक्ष केला आता आपल्याला आम्ही मी भीमराव रमेशराव आम्ही जबाबदारी आणि त्यामध्ये एक प्रश्न तुमचे त्या ठिकाणी सोडून त्याच्यामुळे स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीमध्ये प्राधान्य याही संदर्भामध्ये आपण एकनाथराव शिंदे मी देवेंद्रजी आपण शिष्टमंडळ घेऊन जाऊ आता राजनाथ सिंग पुढं कोण मंत्री होते ते कळेल परंतु कोणत्याही कर्तव्यानं माणूस देशाचं संरक्षण करण्याच्या करता तारा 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 ता मोदी साहेबांना कदाचित आई त्यांना पण अधिकार पद्धतीनं आपण काम करून बरेच निवेदन दिलेले त्याच्यामध्ये ते पाणी बोललो पाणी टंचाईमध्ये देखील आम्ही पाण्याच्या काठ्या या सगळ्या गोष्टी करून घेऊ त्याच्यामध्ये कचरा उतरला जात नाही त्याही संदर्भामध्ये माझा तुम्हाला फार लागला तुम्ही माझ्या माहिती दिलं तरी तुमचा फार आणि राज्य सरकार वाढणार ना उद्या ज्याला मळपूर रस्ते घरी मंडी हे काम करून दिली तर मला सांगायचं त्याचं माझं काय ठरलं त्याच्यामुळं हा कचऱ्याच्या बद्दलचा पण आधार वगैरे रोग नाही पसरते त्याच्यामध्ये पण